नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्येष्ठ लेखक श्री नागेश शेवाळकर यांनी लिहिलेला निवडणुकीची हास्यजत्रा यातील पुढील किस्सा आपण पाहूयात. काय मतदारांनो, मतदान करताय ना? करायलाच पाहिजे, तो आपला हक्क आहे, बजावलाच पाहिजे. मतदान करण्यापूर्वी निवडणुकीची हास्यजत्रा नक्की ऐका. सायबू, मशीन बिघडली. विधानसभा निवडणुकीचे मतदान सुरू झाले होते. दुपारचे चार वाजत असताना एक वयस्कर महिला मतदान केंद्रावर पोहोचली. वय ऐंशीच्या जवळपास असले तरीही बाई प्रकृतीने धडधाकट दिसत होती. चष्मा लागला नव्हता, श्रवणयंत्र लागले नव्हते, बत्तीशी कायम होती, केस काळे कुळकुळीत होते. ती आत आली. समोर बसलेल्या मतदार प्रतिनिधीकडे बघत म्हणाली, अरे बाबांनो, शाई लावणारा कोणता सायबू आहे? आवाजही ठणठणीत होता. एक कर्मचारी म्हणाला, आजी या इकडे, नाव सांगा. काय नाव सांगू? यादीतून नाव काढून टाकलं का रे बापू? आत्ता शेजारचं म्हातारं यादीत नाव नाही म्हणून बोंबलत वापस घरी आलो. मला सांग सायबू, आम्ही काही रोज रोज मतदान करीत नाही. एकीकडे म्हणता मतदान करायला जा, तो आपला हक्क आहे, आणि दुसरीकडे नावं वगळून त्याच्या हक्कावर गदा फिरवता. आणि तुम्ही काय इथं तंबाखू चोळत बसला का रे? गावातले ना तुम्ही, मग ही बाहेरची माणसं येऊन नावं वगळतात कशी? आजी तुमचं नाव आहे बरं का? वय किती तुमचं? हे बघा, तुमच्या यादीतलं नाव, वय आणि कार्डावरचा फोटो काहीच बराबर नसतं. तेव्हा माझं वय सोळावं वरीस धोक्याचं असं लिहून मोकळा हो, असं म्हणत तोंडाला पदर लावून म्हातारी हसायला लागली. आजी बोट इथं ठेवा, दुसरा कर्मचारी म्हणाला. बाईने समोर ठेवलेल्या तर्जनीवर शाई लावून तो म्हणाला, आजी तिकडे मशीन आहे, मतदान करून या. तिकडे कुणी छेडछाड तर करणार नाही ना? तिकडेच मशीनसोबत छेडछाड करतात ना, असे म्हणत सर्वांना हसवत आजीबाई आत गेल्या. काही क्षणातच पुन्हा आवाज आला, सायबू मशीन बिघडली का रं? कोणी झटलं तर नाही ना? निवडणूक अधिकारी तत्काळ मतदान कक्षात गेले. त्यांनी मशीनची तपासणी करून विचारले, काय झालं आजीबाई? ते चिन्ह कुठे आहे? हे काय, एकाखाली एक चिन्हेच आहेत ना? ती आहेत रे बाबा, मला पाहिजे ते चिन्ह दिसत नाही. दहा वेळा खालून वर, वरून खाली बघितलं पण सापडतच नाही. कोणतं चिन्ह पाहिजे तुम्हाला? कुणाला काही समजत नसेल आणि मतदार काही विचारत असेल तर प्रिसायडिंग ऑफिसरला समजावून सांगावे लागते.
दुसरे कोणते? तेच सर्वांना तोंडपाठ असलेले फूल, कमळाचे फूल, मोदीबाबांचं दाखव बरे. आजी, या मतदारसंघात ते चिन्ह असलेला उमेदवार उभा राहिला नाही. का? उमेदवार उभा केला नसेल, कमळ चिन्ह नसेल तर मतदान करायचं कुणाला आणि मग चारसो पार कसं जाता येईल? ते काही नाही, कमळ नसेल तर मी दुसरं कोणतंच बटन दाबणार नाही, आजच नाही तर जन्मभरही नाही, असे म्हणत आजीबाई तणतणत मतदान केंद्राबाहेर पडल्या.
तर मंडळींनो, हा मजेशीर किस्सा लिहिला आहे श्री नागेश शेवाळकर यांनी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.